दिव्यांचा उत्सव असलेल्या दिवाळीच्या सणाला सुरुवात झाली आणि दिवाळीचा उत्साह संपूर्ण राज्यभर पाहायला मिळतोय. DHULE शहरातल्या मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोड भागात सुद्धा सकाळपासून नागरिकांनी खरेदीसाठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यात आकाशकंदीलसह सजावटीचे साहित्य तसंच रांगोळी, लक्ष्मीच्या मूर्ती, फटाके यांनी बाजारपेठ सजल्याचे दिसतंय. दरवर्षीच्या तुलनेत यंदा बाजारपेठेतली गर्दी कमी झाल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे आणि नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीचा फटका सुद्धा काही प्रमाणात यंदा व्यापाऱ्यांना बसण्याची शक्यता आहे. तसंच विविध प्रकारच्या आकाशकंदिलांसह इको फ्रेंडली आकाशकंदिलाला सुद्धा नागरिकांकडून मागणी वाढल्याची प्रतिक्रिया विक्रेत्यांनी दिली आहे.
माझं नाव शंकर केवलानी, फुलाला चौकात DHULE इथे माझं शॉप आहे. यावर्षी आकाश कंदिलांचा दिवाळीनिमित्त खूप जबरदस्त कस्टमरचा प्रतिसाद आहे. यावर्षी इको फ्रेंडली आकाश कंदीलचा खूप आपल्याला भेटतोय एकदम. आणि काही आकाश कंदील सोडून जे बाकीचे वस्तू आहेत, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, त्याच्यावर जीएसटी आता कमी जे सरकारने केलंय त्याचे पण चांगला परिणाम आहे. आणि किमती पण मागच्या वर्षापासून ते इफेक्ट झाले, कमी झाले, ते ते हे भेटतोय. आणि आता 2 दिवसापूर्वी जे एक्झाम संपले, एक्झाम संपल्यावर जे प्रतिसाद आहे मार्केटला, एकदम जबरदस्त गर्दी झाली आहे आणि पूर्ण आपल्या लाईनीमध्ये पूर्ण दिवाळीचं मस्त काम चालू आहे.
अतिवृष्टीचा काही परिणाम झाला यंदा?
हो, पावसाचा परिणाम बघायला भेटतोय. पावसाचा परिणाम यावर्षी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये खूप पाऊस झाल्यामुळे थोडस परिणाम आहे, पण प्रतिसाद चांगला आहे, कस्टमर एकदम चांगलं आहे, काय टेन्शन नाही.